भाविकांना अभिषेक अभिषेकाचा जो विषय आहे त्यामध्ये थोडंसं सुसूत्रता सुसूत्रता यावी यासाठी भाविकांनी देणगी कक्षावरून शंभर रुपयाची अभिषेक पावती घ्यायची आहे आणि ती पुजाऱ्यांना दाखवून अभिषेक पूजा करायची आहे. आणि त्यासाठी भाविकांनी यांना पंडितजींना पुजाऱ्यांना वेगळी दक्षिणा देण्याची इथून पुढे गरज नाही. देवस्थानचा आपलं मंदिर आहे, पहाटे चारपासून रात्री दहा तीसपर्यंत चालू असतं. तर या मंदिर चालू कालावधीमध्ये अभिषेकासाठी पुजारी उपलब्ध असावेत म्हणून या कालावधीत दोन शिफ्टमध्ये पुजारी काम करणार असून एकूण पुजारी संख्या पाच आहे. आता सध्या भाविक देणगी काउंटरवर त्यांच्या इच्छेनुसार देणगी पावती घेतात. जे भाविक रुपये एक हजार किंवा एक हजाराची देणगी पावती देवस्थानची घेतात त्यांना अभिषेकची वेगळी पावती घेण्याची गरज राहणार नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.